आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार महासंघाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात धरणे आंदोलन करण्यात आले. ई पॉस मशीन विरोधात आंदोलन करून तहसीलदार यांच्याकडे ई पॉस मशीन जमा करत निवेदन देण्यात आले. मागील काही दिवसांपासून NIC server down असल्याने, ई पॉस मशीन चालत नसल्याने शिधापत्रिका धारकांना धान्य वाटप करण्यास अडचणी येत आहेत. या संदर्भात 1 ऑगस्ट रोजी निवेदन देऊन सुद्धा NIC server दुरुस्त झाले नसल्याने ई पॉस मशीन जमा करत आहोत. त्यामुळे ऑनलाईन ई पॉस मशीनद्वारे जुलै 2024 या महिन्याचे धान्य वाटपास मुदतवाढ द्यावी, अशी मागणी करण्यात आलेली आहे. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या आंदोलनास भेट देऊन NIC server down झाल्याबद्दल घटनेची CBI मार्फत चौकशी करावी, अशी मागणी केली आहे. या आंदोलनात जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार महासंघाचे जिल्हाध्यक्ष सुभाष यादव, उपाध्यक्ष मोहम्मद अशफुद्दीन काजी, मारुतराव खटिंग, आर्यन पठाण, नारायण वाघमारे, तालुकाध्यक्ष पवन बनसोडे, शेख मुनीर, योगेश शिराळे, प्रशांत गायकवाड, विकास देवडे, SD Banmare, Sudhir Dudhwade, Vijaykumar Kankariya, Dattarao Ambore, R Misal आदींसह स्वस्त धान्य दुकानदार मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते. या सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
परभणी तालुका रेशन दुकानदार संघटनेच्या वतीनं रेशन दुकानदार संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुभाष यादव व परभणी तालुका अध्यक्ष पवन बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज परभणी तहसील कार्यालयामध्ये ई पॉस मशीन जमा करीत आहोत. मान्य तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन ही ई पॉस मशीन जमा करण्याचे कारण असे की गेली 1.5 महिन्यापासून सर्व्हर कंपनीचे फार अडचणी निर्माण होत असल्यामुळं आम्हाला रेशन दुकानदार यांना शिधापत्रिका धारकामार्फत पूर्ण शिवीगाळ करण्यात येते, हुज्जत करण्यात येते की तुम्ही आम्हाला का धान्य देत नाहीत. आणि वेळोवेळी हे शासनाच्या मार्फत सुद्धा या ई पॉस मशीन संदर्भात सर्व डाऊन झालेलं असल्यानं कुठल्या प्रकारे ठोस निर्णय न घेतल्यामुळं आज आम्ही तहसील कार्यालय या ठिकाणी हे सर्व सर्व्हरच्या विरोधामध्ये मशीन आम्ही जमा करत आहोत. धन्यवाद.